नॅशनल युवा को-ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड दिल्ली जननिधी पतपेढी नाशिकच्या चौतीसाव्या शाखेचा भव्य शुभारंभ आज पार पडला आणि तंत्रशिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते या पतपेढीचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमात संजय कीर्तने, नाशिक पूर्व विधानसभा आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, प्रशांत जाधव, दत्ता नाना गायकवाड, भाजपा प्रदेश प्रवक्ता लक्ष्मण सावजी, माजी आमदार बाळासाहेब सानप, क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे सरचिटणीस हेमंत धात्रक, माजी सभापती उद्धवबाबा निमसे, नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक विजय साने, महेश दाबक, सुनील आडके, सुनील बच्छाव, शांताराम घंटे, आर डी कुलकर्णी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. संजय कीर्तने, राजेश आढाव, ज्ञानेश्वर भोर, प्रमोद मुरखेवार, नाशिक जननिधी शाखेचे प्रतिभा सोनवणे, रवींद्र शिंदे, निलेश अहिरराव उपस्थित होते. नॅशनल युवा को-ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड दिल्ली जननिधी पतपेढीची ही चौतीसावी शाखा आहे. पारदर्शक व्यवहार आणि जनसामान्यांच्या मनात विश्वास निर्माण केलेल्या या पतपेढीचे सभासद दिवसेंदिवस वाढत आहे. पारदर्शक व्यवहार आणि जनसामान्यांच्या मनात विश्वास निर्माण केलेल्या या पतपेढीचे सभासद दिवसेंदिवस वाढत आहे आणि अशीच प्रगती या पतपेढी आणि त्यांच्या सभासदांची हो अशा सदिच्छा उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केल्या.
हर्षलजी तांबे यांचाही सन्मान या ठिकाणी. जितेश गांगुर्डे यांनी यावं या ठिकाणी सत्कार करण्यासाठी. नारायण सर्व प्रभागाच्या वतीने. यानंतर राजेश बेनकडे यांनी या ठिकाणी.
काही सत्कार वगैरे करूया. नॅशनल युवा कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड दिल्ली, अतिशय सोपा शब्द एन वाय सी एस, याच्या वतीने ज्या बऱ्याच ॲक्टिव्हिटीज चालतात, ज्याचा उल्लेख राजेश पांडेने त्यांच्या भाषणामध्ये केला की प्रामुख्याने स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींचा हा एक प्रयत्न होता की तरुणांना हाताला काम मिळालं पाहिजे आणि ते हाताला काम मिळायचं असेल तर नोकरीच्या बरोबरीने त्याने व्यवसायात उतरलं पाहिजे. आणि म्हणून मग कौशल्य विकास आणि कौशल्य विकासानंतर लोन, लोननंतर निर्माण होणाऱ्या प्रॉडक्टला मार्केट, असा एक आग्रह तो त्यांचा होता. त्यातून ही एन वाय सी एस सुरू झाली. राजेश पांडेजी अनेक वर्ष याचे चेअरमनही होते, अध्यक्ष होते, आता त्याचे चेअरमन ते आहेत. ते माझे चाळीस पंचेचाळीस वर्ष मित्र आहेत. आणि आज नाशिकला नाशिक जिल्हा मराठा विद्या प्रसारक मंडळी यांच्या एका कार्यक्रमाला यायचं होतं, भोसला मिलिटरीच्या एका कार्यक्रमाला यायचं होतं, श्री गोळवलकर गुरुजी यांच्या नावाने जे हॉस्पिटल चालतं त्या कार्यक्रमाला यायचं होतं. मग त्या कार्यक्रमातला यायचं म्हणजे त्याला भेट द्यायची होती. तर राजेशने आग्रह धरला की मग आमच्या महाराष्ट्रातल्या देशातल्या महाराष्ट्रातल्या ना चौतीस देशातल्या चौतीसाव्या ब्रांचचं उद्घाटन आम्हाला करायचं आहे. नाशिकमधली आमची ती पहिली ब्रांच आहे. तर मी स्वाभाविकपणे राजेशला नाहीच म्हणू शकत नाही, त्यामुळे हा हा कार्यक्रम ॲक्सेप्ट केला. तर त्याच्या नाशिकच्या जननिधी पतपेढीचं जी चौतीसावी शाखा आहे उद्घाटनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर खूप मंडळी उपस्थित आहेत की ज्यांच्या उपस्थित राहण्यामुळे मी संजय कीर्तनेंना असं आश्वस्त करतो की तुम्हाला वर्षभरामध्ये ही अमाऊंट शब्दामध्ये बांधत नाही, डबल होईल, ट्रिपल होईल, ही खूप अमाऊंट वाढेल. कारण हे सगळे ताकदीवाले आहेत. आज फोन करतील एक दहा लोकांना तर राहुल ढिकले एक कोटी, देवयानी फरांदे दोन कोटी, म्हणजे त्यांचे स्वतःचे नाहीत, फोन करून सांगतील त्यांना डिपॉझिट द्यायला. आणि त्यामुळे आज खूपच मान्यवर उपस्थित आहेत. प्रामुख्याने ज्यांच्या मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम आहे असे नाशिक पूर्व विधानसभेचे आमदार ॲडव्होकेट राहुलजी ढिकले, की ज्यांच्या घराची सहकार क्षेत्राची आणि राजकीय क्षेत्राची आणि पैलवानगीची, आम्ही कोल्हापूरवाले असल्यामुळे जरा आम्हाला पैलवानगी जास्त अपील होते, असे पैलवानगीची परंपरा असणारे ॲडव्होकेट राहुलजी ढिकले. व्यासपीठावर उपस्थित आमदार ज्या ज्येष्ठ आमदार आहेत अशा आणि खूप वर्ष भाजप नाशिकमध्ये महाराष्ट्रामध्ये उभी करण्यामध्ये ज्यांचं योगदान आहे असे आमदार देवयानीताई फरांदे या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावर ह्या मतदारसंघाचे माजी आमदार आणि खूप दबंग ताकदवार असे बाळासाहेब सानपजी उपस्थित आहेत. व्यासपीठावर लक्ष्मणराव सावजी आमचे खूप जुने कार्यकर्ते आणि पार्टीमध्ये असं एक नेचर जे लागतं की जे काम द्याल ते मी करतो आणि जे काम द्याल ते मी यशस्वी करतो, असे लक्ष्मणरावजी सावजी उपस्थित आहेत. नाशिक रोड देवळाली सहकारी बँकेचे चेअरमन ज्यांच्या कार्यक्रमालाही मी गेलेलो आहे असे माननीय दत्तानाना गायकवाड उपस्थित आहेत. ह्यापुढे मी नावं वाचताना एकत्र राहिलं तर मला क्षमा करा, पण माजी आमदार भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष काय करताय, मी काय करतोय अशी एक दोन मिनिटात माहिती सांगणार आहे. एकतर सरकारने स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या नावाने, की ज्यांनी मराठा आरक्षणासाठी स्वतःचं स्वतःचे प्राण संपवले, अशा अण्णासाहेब पाटलांच्या नावाने एक महामंडळ केलं होतं आणि त्याला पुरेसा निधी मिळत नव्हता. चौदाला म्हणजे देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी भरीव निधी दिला आणि त्याच्यातून एक चांगला उपक्रम, चांगला प्रकल्प, चांगली योजना समोर आली की दहा लाखापर्यंत आणि आता पंधरा लाख केलं. कर्ज बँकेतून घ्यायचं, बँकेला गॅरंटी त्यांनी स्वतःची न देता गव्हर्नमेंट देणार आणि सगळं व्याज सगळं व्याज गव्हर्नमेंट देणार. असं इथे तर त्या स्वर्गीय अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वतीने करताना तरुण तरुणींनी लोन घेतलं. हे घेतलेलं लोन हे साडेपाच हजार कोटी आहे आणि त्यावर सरकार जे व्याज परतावा देतं तो एव्हाना साडेपाचशे कोटी देतो. मी आता जननिधीला असा प्रस्ताव मांडेन की आम्ही हळूहळू पतसंस्थांची सुद्धा कर्ज ही व्याज प्रतिपूर्तीत घेतली. पतसंस्थांना आता सरकारने नवीन एक निर्णय केला की एक लाखापर्यंतची एफ डी ही सरकारने सिक्युअर्ड केली. की पतसंस्था बुडली तर पतसंस्थेमधल्या एक लाखापर्यंतची एफ डी, फिक्स डिपॉझिट, मुदत ठेव असणाऱ्या नागरिकाला एक लाख रुपये एका कॉर्पसनुसार थोडक्यात सरकारकडून मिळणार. तर पतसंस्थांमध्ये पैसे ठेवणं हे आता पूर्वीसारखं धोक्याचं राहिलं नाही, कारण बँकांमध्ये पाच लाख आणि पतसंस्थांमध्ये एक लाख आपण त्याची सिक्युरिटी घ्यायला लागलो. त्यामुळे पतसंस्थांना आम्ही परवानगी दिली, प्रायव्हेट फायनान्सिंग एजन्सींना आम्ही परवानगी दिली. तर आम्ही आजच्या आज लगेच अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या सी ई ओशी बोलतो आणि ते बोलून तुम्हालाही त्या यादीत घेतो. म्हणजे मग अण्णासाहेब पाटील महामंडळाचं लोन घेणारे घेतील, त्याचं व्याज आणि त्याची गॅरंटी गव्हर्नमेंट देईल. अशी एक घोषणा जी आपल्याला बिझनेस वाढवायला उपयोगी पडेल, अधिकाधिक तरुण तरुणींना मदत करायला उपयोगी पडेल अशी मी घोषणा करतो. दुसरी एक कठीण घोषणा करतो. राजेश पांडे नेहमी माझ्याबरोबर असताना घाबरलेले असतात की आता हे काय घोषणा करतात की यातून त्यांचा शर्ट विकला जाणार की पॅन्ट विकला जाणार, पण माझं काहीच विकलं गेलं नाही पंचेचाळीस वर्षामध्ये. तर तशी मी माझ्या मतदारसंघामध्ये महिला बचत गटांना विना व्याज पैसे द्यायला सुरुवात केली की त्यांनी व्यवसाय करायचा, फक्त रिपेमेंट करायचं. किती रिपेमेंट करायचं तर दहा हजार रुपयाला पर डे पाच रुपये परत करायचे. आले नाही तो आणि व्याज मात्र एक रुपया घेत नाही. तर मी अशी आपल्याला सूचना करेन की जर तुम्ही अशा प्रकारच्या महिला बचत गट ज्या जेन्युइन आहेत, ज्यांना व्याजाचा पोर्शन जर पडला नाही तर त्यांचा धंदा हा प्रॉफिटमध्ये जाईल, कारण महिला बचत गटाचा प्रॉब्लेम काय झाला आहे, नवरा आधीच डिस्करेज करतो, ए बाई तू कुठे बाहेर चालली. मग ती जरा धाडसाने गेली आणि तिने केलेला व्यवसाय तोट्यात गेला की नवऱ्याला कारणच मिळते तिला घरी बसवायला, ए घालवले पैसे तू. त्यामुळे तिचा धंदा प्रॉफिटमध्ये करण्याचा एक मार्ग आहे तिच्या कर्जाचं व्याज न घेणं. दुसरा मार्ग आहे तिच्या तयार केलेल्या मालाला मार्केट मिळवून देणं. दुसऱ्या भागात गव्हर्नमेंट खूप प्रयत्न करते. तालुका लेवलला आपण महिला बचत गटासाठी शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधतो आहोत आणि त्या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये त्यांना गाळे विना डिपॉझिट विना भाडं देतो आहोत. पण पहिला भाग जो आहे त्याच्यामध्ये जर अशा काही प्रकारच्या लोन्सना तुम्ही एंटरटेन करणार असाल तर दर महिन्याला त्यांनी त्यांचा लोन पोर्शन भरायचा, व्याज पोर्शन भरण्याची व्यवस्था आम्ही एखाद्या ज्याला म्हणता येईल की ज्याला अशी हौस आहे किंवा महिलांनी पायावर उभं राहायचं असेल त्यांना क व्याज घेता का म्हणा, अशा काही जणांना तुम्हाला जोडू. आणि त्यामुळे हे केवळ महिला बचत गटासाठी आहे. तर मी आता ह्या मताचा आहे की महिला यावर्षी पंच्याहत्तर हजार, कारण देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की यावर्षी पंच्याहत्तर हजार पूर्ण केले, पण दरवर्षी दहा हजार निघतात हो. त्याच्या दहा टक्के म्हणजे पूर्ण महाराष्ट्राच्या मराठा समाजाला एक हजार नोकऱ्या मिळणार. रिझर्वेशन होताना दिलं, टिकणारा दिलं, टिकणार आहे. नोकऱ्या किती क्रिएट होणार? एक हजार. पण अण्णासाहेब पाटील म्हणून कर्ज कितीला दिली? अठ्ठ्याहत्तर हजार. प्रत्येकाने धंदा करून दहा लोकांना नोकऱ्या दिल्या तर किती झाल्या? सात लाख ऐंशी हजार. हजार सात लाख ऐंशी हजार. आणि त्यामुळे व्यवसाय करायला पर्याय नाही, व्यवसायाला बँकांनी पाठीशी उभं राहायला पर्याय नाही. मी आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. राजेश पांडेंना खूप राजकीय व्याप वाढल्यानंतरही त्यांनी ज्या निष्ठेने ह्या संस्थेबरोबरचं नातं ठेवलं आहे तेही कधी कधी मला आश्चर्य वाटतं, ए राजेश सोड दे यार, तिकडे ते अयोध्येला गाडी सोडायची आहे, कुठे क्लस्टरचा काम करायचं आहे, म्हणजे क्लस्टर म्हणजे तीन लोकसभांचं एक क्लस्टर. तो म्हणाला नाही मी ते सगळं करतो पण हे काय मी सोडणार नाही, कारण हे बेसिक काम आहे. त्यामुळे त्याचं अभिनंदन करतो. आणि एक मिनिट या आभारासाठी न थांबता राजेश पांडेला किडनॅप करू.
दुसरे मार्गदर्शक राजेशजी पांडे साहेब, दत्तानाना गायकवाड, आमच्या भगिनी फरांदेताई, सावजी साहेब, बाळासाहेब सानप, हेमंतजी धात्रक, साने साहेब, उद्धवबाबा निमसे, उपस्थित सर्व मान्यवर. खरं तर पांडे साहेबांनी आत्ता सर्व संस्थेविषयी सांगितलं आणि पांडे साहेबांनी सांगता सांगता सांगितलं की आमचं काम छोटं आहे, पण साहेब ते समाजासाठी फार मोठं आहे, कारण तुम्ही युवकांसाठी काम करताय, पुढच्या पिढीसाठी काम करताय. आणि हा भाग जो आहे आमचा, हा नागरी भाग आहे, ही नागरी वस्ती आहे, सर्वसामान्यांचा भाग आहे. आता आपले दत्तानानांनी मग सांगितलं, एका चांगल्या बँकेचे नाशिक जिल्ह्यातल्या शेड्यूल बँकेचे ते अध्यक्ष आहेत. आणि आमच्या भागाचं वैशिष्ट्य असं की जेव्हा चांगलं काम करायचं असं तर सर्वजण पाठिंबा देतात. आणि नानांची बँक जी आहे त्या बिनविरोध सर्वांनी मिळून नानांची बँकेचं निवडणूक बिनविरोध केली एका मोठ्या बँकेची, हे नाशिक जिल्ह्याचं सहकारातलं एक मोठं उदाहरण आहे. कारण संस्था वाचली तर सहकार वाचेल आणि सहकार चळवळ वाचेल. त्याच्यामुळे नाशिक रोडकर जर म्हटलं तर अतिशय ह्या बाबतीत अतिशय समजदार आहेत. आणि आमचे राजाभाऊ आढाव असतील, संजयजी कीर्तने असतील किंवा मुरकेवार साहेब असतील, हे विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून काम करतात. आमचे नामदेव आढाव बसलेत, आमचे राम कदम आहेत, हे सर्व संघाचं काम करतात. हल्ली सहकार म्हटल्यावर साहेब संस्थेचं नावपेक्षा संस्था कोण चालवतं त्याची विश्वासार्हता बघून लोक डिपॉझिट ठेवतात. आणि एका दिवसात त्र्याऐंशी लाख डिपॉझिट जमणं ही राजेश आढाव आणि संजय कीर्तने यांची पुण्याई असं मला वाटतं. कारण जो तळागाळातला आपला विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता आहे त्याच्याकडे आपले पैसे सुरक्षित राहतील आणि कुठल्याही प्रकारचा गैरवापर होणार नाही, हे जनतेच्या मनात शाश्वती विश्वास आहे. आणि त्याच्यामुळे आज हे सर्व इथं होतंय. आमचे वडील सहकारात होते, विना सहकार नाही उद्धार असं आपण म्हणतो. दादा जवळपास अठ्ठेचाळीस वर्ष जिल्हा बँकेचे ते चेअरमन होते, नऊ वेळा अध्यक्ष होते, महाराष्ट्र राज्य बँकेचे संचालक होते, पंचवीस वर्ष कारखान्याचे संचालक होते, ए पी एम सीवर होते, नाशिक जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष. जास्त काही बोलत नाही, आपल्या सगळ्यांना दादांना ऐकायचं आहे, पण मी आमच्या राजेशजींचे एक धन्यवाद मानेल की त्यांच्या माध्यमातून जवळपास बाराशे तेराशे त्रेचाळीस लोक नाशिकमधले अयोध्येला जाऊन आले. त्याच्यात पाचशे लोक राजेशजी आमच्या मतदारसंघातले होते. आणि त्यांनी सगळं झाल्यावर एकत्रीकरण केलं आणि मला सांगितलं, बरेचसे ज्येष्ठ होते, त्यांनी सांगितलं की तू आला नाही पण आम्हाला रामाचं दर्शन तू घडवून आणलं. त्याच्यामुळे पूर्वी जसे आपण ज्येष्ठांचं तीर्थयात्रेला जाऊन आल्यावर जसं दर्शन घ्यायचो तसं तू आमचं दर्शन घ्यायला आला आणि त्याच्यामुळे पुण्य तुला आहे. म्हटलं फिफ्टी पर्सेंट पुण्य मला आहे, फिफ्टी पर्सेंट राजेशजींना आहे. कारण त्यांनी जर आम्हाला सहकार्य केलं नसतं तर एवढी चांगली यात्रा झाली नसती. आणि आता प्रत्येकाच्या मुखावर हे आपली जी आस्था ट्रेन आहे त्याचं नाव आहे आणि रिक्वायरमेंट पण खूप आहे. आत्ता तुम्ही जर आम्हाला एखादी ट्रेन दिली सेपरेट मतदारसंघाला तर त्याच्यासाठी मी म्हटलं थोडंसं साहेबांना रिक्वेस्ट करू या माध्यमातून. त्याच्यामुळे आमचे दादा इथं आलेत. जेव्हा मी पक्षात नवीन आलो तेव्हा एखाद्याला कसं सांभाळून घ्यायचं, कसं आपल्याला वागणूक द्यायची हे दादांकडून मी शिकलो. कारण जेव्हा मी आलो नवीनच आमदार होतो, कोविड होता आणि मला पक्षात प्रदेश अध्यक्ष म्हणून दादा होते आणि सर्वात जास्त सांभाळून आदरणीय दादांनी तेव्हा घेतलं. त्याच्यामुळे मी आज इथे कॉन्फिडंटली इथं खडा आहे, उभा आहे आणि बोलू पण शकतोय. त्याच्यामुळे दादांचे मानावे तेवे तेवढे आभार कमी आहेत, कारण आमच्या वडिलांना मी दादा म्हणायचो आणि त्यांच्यानंतर तुम्हालाच दादा म्हणतो. त्याच्यामुळे आपल्या इथे आलात, आमच्या मतदारसंघात आपलं स्वागत आहे. आपल्या हातून अशीच आपल्या समाजाची सेवा घडव आणि राजेशजी आणि संजू भाऊ दोघांनाही शुभेच्छा देतो की आपल्या डिपॉझिट आणि असं जे कार्यच चालू आहे आपलं, कारण राजा भाऊ फक्त आमचे या संस्थेपुरते मर्यादित नाही, तर राजेशजी आपल्या पांडे साहेबांबरोबर एम एन जी एलमध्ये काम करते आणि आज नाशिकचा जो कायापालट होतोय, जो विकास होतोय, त्याच्यात एम एन जी एलचा मोठा वाटा आहे, जो पांडे साहेबांच्या अंडर आज काम चाललंय. कारण बऱ्याचशा युवकांना त्यांनी इथे रोजगार पण त्या माध्यमातून दिला.
आज दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी नॅशनल युवा कोऑपरेटिव्ह सोसायटीची चौतीसावी शाखा नाशिक शहरामध्ये सुरू झाली आहे. या शाखेच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील हे उद्घाटनासाठी उपस्थित होते. तसेच आमच्या एन वाय सी एचचे चेअरमन श्री राजेश पांडे हे या एन वाय सी एचच्या जे शाखा आहे चौतीसावी त्या शाखेच्या उद्घाटनासाठी उपस्थित होते. आमचा एक अश्वमेध प्रबोधिनी परिवार आहे. त्या अश्वमेध प्र परिवाराचं फार पूर्वीपासून स्वप्न होतं की नाशिक शहरामध्ये अशी काही एखादी आर्थिक ॲक्टिव्हिटीज सुरू करावी, जेणेकरून त्या माध्यमातून नाशिक शहर आणि परिसरातील जे युवा रो तरुण आहेत त्या युवा तरुणांसाठी आपल्याला काहीतरी त्यांचा उद्योग व्यवसाय याच्यासाठी आपल्याला काही मदत करता येईल आणि अशी जे बेरोज बेरोजगार जे युवक आहेत त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देता येईल. तसेच जो अंत्योदय हा जो विषय आहे की शेवटच्या समाजाच्या घटकापर्यंत आर्थिक विकासाची फ फळं ही पोहोचली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपल्याला काही करता येईल का, या दृष्टिकोनातून अश्वमेध परिवाराच्या ग्रुपच्या वतीने आम्ही ही एन वाय सी एचची शाखा जी आहे चौतीसावी ती या ठिकाणी सुरू केलेली आहे. या शाखेच्या उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी आम्हाला साधारणतः ब्याऐंशी लाखाचं डिपॉझिट्स आणि पाच लाखाच्या वरती शेअर्स असं आम्हाला पहिल्या दिवशी ओपनिंगला सर्व येथल्या नाशिक शहरातील परिसरातील सर्व नागरिकांनी आम्हाला एक तर उत्कृष्ट चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी दिलेला आहे. शहरातील अनेक सहकार क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, अशा अनेक क्षेत्रातील मान्यवर ह्या पतसंस्थेच्या उद्घाटनासाठी उपस्थित होते आणि त्यांनी देखील या उद संस्थेच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात योगदान देण्याचं ठरवलेलं आहे. अशा चांगल्या पद्धतीने या शाखेचा उद्घाटन सोहळा उपस्थित संपन्न झाला आणि या सोहळ्यासाठी नाशिक शहरातील अनेक नागरिकांनी आणि तसेच अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आणि ह्या संस्थेचं उद्घाटन सोहळ्याला उपस्थिती लावली, त्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करतो आणि मीडिया वगैरे अशा सगळ्यांनीसुद्धा आम्हाला या सगळ्यांनी सहकार्य केलं, त्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.